डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मनोज jarange patil. शुभेच्छुक मनोज jarange patil चॅनलद्वारे आपल्या सर्वांना भीम जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
कुत्रा आलं तिकडून. बाई, चांदोबा कुठे आपला? त्यो
भीम जयंतीच्या सर्वांना शुभेच्छा.
चांद कुठे?
शुभेच्छुक मनोज jarange patil YouTube चॅनलद्वारे सर्वांना भीम जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा.
वा बाई, मी फेकू तुझ्या डोक्यात. तुझ्या डोक्यात फेकू.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम.
कुत्र्याला आवाज बंद. आपला झोका बघ. काय नाही, आपला झोका बघ ना. ज ज ज चांदोबा वा चांद झोका देऊ.
वैशू बघ ना, ती वर वर आली. बस पकडलीस तू.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक मनोज jarange patil YouTube channel. आपल्या सर्वांचे आपल्या माझ्या यूट्यूब चॅनलद्वारे सर्वांना भीम जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. संघर्ष भोसले, काय करावा? काय नाही मित्रा, दिसत नाही का तुला? 133व्या जयंतीनिमित्त आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या ज्या आज जयंती आहे त्याच्या निमित्त सर्वांना शुभेच्छा देत आहोत. मित्रा, आपण हे त्यांच्या नावाचं अकाउंट बनवलेलं आहे आणि आपण जे आपल्या ज्या आंदोलनाचं काय म्हणजे जे डेली अपडेट काय काय असते ते आपण सांगण्याचा प्रयत्न आपल्या यूट्यूबद्वारे करत असतो. हे त्यांचं सगळं त्यांच्या नावाचं आहे, म्हणजे त्यांचं अकाउंट नाही तर मी त्यांच्या नावाच्या अकाउंटवरती मी आपले जे काही आतापर्यंत जे मोर्चे झाले आहे, जे काही त्यांनी आपल्याला संबोधले आहे आणि जी माहिती आपल्यापर्यंत ते पोहोचण्याचं काम करताय ते मी तुमच्याद्वारे पोहोचण्यात, जी माहिती माझ्यापर्यंत येते ती तुमच्यापर्यंत कळवण्याचं काम मी ह्या यूट्यूबद्वारे करत असतो. मित्रा, आपल्या यूट्यूब चॅनलवरती श्री मनोज jarange patil यांच्या जिथे जेवढे आंदोलनं झाले आहे आणि 24 ऑक्टोंबर 2023 रोजी, 14 ऑक्टोंबर 2024 रोजी जे विराट अशी महासभा झाली होती त्या दिवसापासून हे आपण यूट्यूब चॅनल ओपन केलेलं होतं आणि आपल्या यूट्यूब चॅनलवरती मराठा आरक्षण आणि डेली काय अपडेट होत असतात ते आपण दाखवण्याचं काम करत असतो.
हॅलो, कुठं अडकले? मी घरापाशी तुमच्या.
एक एक कुठून आहे मित्रा तू?
ते तिथून तुम्ही ना या या या.
तुला माझ्या यूट्यूब चॅनलवरती जर बघायचं असेल तर जाऊन तू माझे जेवढे व्हिडिओ आतापर्यंत अपडेट मी अपलोड केलेले आहे ते सुद्धा तू बघू शकतो. आणि याचं दुसरं चॅनलसुद्धा आहे माझं, Sangharsh Yoddha Manoj jarange patil, हे दुसरं पण माझं एक अकाउंट आहे, ते पण तू सर्च करू शकतो. त्याच्यावर कोणत्या रिलेटेड तुला व्हिडिओ दिसतील ते सुद्धा तू सांगू शकतो. ओके भाऊ, तुझं सगळं गोष्टी ऐकून मी चॅनल बंद करेन आणि जी माहिती आपल्यापर्यंत श्री मनोज jarange patil आपल्यापर्यंत जी माहिती देतात ती माहिती आपण आपल्या मराठा बांधवापर्यंत पोहोचण्याचं काम आपण या यूट्यूबद्वारे करत असतो. तुला फालतू वाटत असेल तर तू बघू नको. आणि तुला जर माझ्या अकाउंटवर बघायचं असेल तर आतापर्यंत कोणते व्हिडिओ मी अपलोड केलेले आहे ते सुद्धा बघून घे. आणि आपण आज ही लाईव्ह याच्यासाठी आलो आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त सर्वांना आपल्या यूट्यूबद्वारे सर्वांना शुभेच्छा देण्यासाठी आपण लाईव्ह आलो आहे.
आम्ही तुमच्या मागच होतो, त्या खराब रस्त्यामुळे तर जमा येऊ लागलो.
आणि तू थंबनेल सुद्धा बघितला असेल ना मित्र, आपण कशासाठी आज लाईव्ह आलो आहोत.
नाही, तिथं ते भांडणं होऊ लागले ते तिथे ते पोलीसवाले म्हणले इधर से मत जाओ. मग आम्ही काय केलं, आपल्या आनंदनगरच्या गेट याच्यातून आलो. आता रिकामी हे असे ते बदनाम होते हे सगळं. कुठं होतं काय माहिती. चला करा जेवण.
नाही, ते आम्ही स्कूलला आलो मग.
ओके भाऊ, तुझं सर्व खरं आहे. कुठून आहे तेवढं सांग तुम्हाला. मी जालन्यामधून बोलतोय आणि मी Sangharsh Yoddha Manoj jarange patil हे आमच्या जिल्ह्यामधून अंबड तालुक्यातील आहे आणि माझ्या अकाउंटवरती त्यांचे आतापर्यंत जेवढी माहिती मी सांगितलं आहे ते सुद्धा तू चेक करू शकतो. श्री मनोज jarange patil हे आपले Sangharsh Yoddha ज्या ज्या दिवसापासून त्यांनी जे 14 ऑक्टोबर रोजी जे विराट महासभा होती त्या सभापासून हे आपण यूट्यूब चॅनल ओपन केलेलं होतं. त्या दिवसापासून आपण या यूट्यूब चॅनलवरती मराठा आरक्षण असो या त्यांच्या डेली अपडेट असून आपण ह्या यूट्यूबवर अपलोड करून सर्वांना माहिती देत आहे. चला सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. चला मित्रांनो, सर्वांना पुन्हा एकदा जय जिजाऊ, जय शिवराय.
आता मी काय करणार आहे बघ आता.